दर्शन देण्यासाठी इथपर्यंत आलाय.
मी कुठल्या देवाला हाक दिली नाही, माझा कुणी देव नाही आणि मी कुठच्या देवाला भजत नाही.
वा. हम्म. म्हणजे माझी तुला गरज नाही.
मला आता तरी गरज नाही.
म्हणजे आता गरज नाही, याच्यापूर्वी माझी वेळोवेळी तुला गरज होती आणि आता गरज नाही असं म्हणतोस, पण झालंय काय?
देवा, राग आलाय मला.
हा. माझा माझा राग?
तुला ज्ञात आहे, मला सहजासहजी राग तसा येत नाही, पण जर आला तर सहजासहजी जात नाही.
बरोबर आहे. हम्म. पण नेमका राग तुला का आलाय?
आज तुझा राग मला आलेला आहे.
का?
देवा, तुझेच शब्द होते, तूच मला आशीर्वचन दिलं होतंस.
हा. हम्म. हा.
ज्यावेळी अनुशाल्वाचा शेवट मी केला आणि माझी कृष्ण भक्ती किती आहे हे ज्यावेळी मी पटवून दिलं, त्यावेळी देवा तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, वृषकेतू, ज्या ज्या वेळी तू मला हाक देशील, हाके सरशी तुझ्यावर आलेलं अरिष्ट दूर करण्यासाठी तुझ्या दयेचा देव तुझ्या नेत्रासमोर येऊन उभा राहील.
जरूर. हम्म. हा. हम्म. हम्म. जरूर.
देवा, एकदा नव्हे, एकदा नव्हे, तीन वेळा तुला हाक दिली, एकदाही माझ्या हाकेला ज्या देवानं किंमत दिली नाही, ज्याची मला किंमत नाही त्याची मला किंमत नाही.
हम्म. काय?
थांब सांगतो.
असू दे. हे तुझं कशामुळे होतंय मला कळतंय, कारण रागाला डोळे नसतात आणि रागाच्या भरात माणूस काही बोलून जातो.
देवा, देवा,
तू तू काळजी करू नको.
तू माझी किंमत राखू शकला नाही आणि म्हणूनच मी तुझ्यावर राग धरला.
हा.
मी तुझी किंमत राखणार नाही.
हा. म्हणजे तू माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलणार नाही.
एक शब्द बोलणार नाही तो नाही.
अरे
याआधी तुझ्या चरणापर्यंत बिलगत होतो, आता तुझा आशीर्वादही मला नको.
हो. अरे किती वेळा माझ्या दर्शनासाठी येऊन गेला आणि आता माझं दर्शन सुद्धा तुला घ्यायचं नाही.
मला गरजच नाही.
माझ्या आशीर्वचनाची तुला गरज नाही.
हा, काय
आलं लक्षात? तू रागे का भरला? तुझ्या हाके सरशी मी धाव घेतली नाही म्हणून. काळजी करू नकोस, तुझ्या शंकेचं निरसन मी जरूर करेन. अरे मेघवर्णा, अरे मेघवर्णा, काय झालं काय?
ओय! कोणाक देतोय?
एवढा फुगलायस का?
हाक कोण देतोय?
तुझा देव तुला हाक देतोय.
कोण?
तुझा देव.
माझा देव?
हम्म.
मी नाही कुठल्या देवाला ओळखत.
काय?
माझा कुणी देव नाही.
तू मला ओळखत नाही? अरे पण तू रागे का भरलाय? काय झालंय काय? एवढा फुगत का चाललाय?
मेघाप्रमाणे ज्याची गर्जना, त्यानं तुला हाक दिली, त्याची हाक तुझ्या कर्णापर्यंत पावली नाही.
हम्म. हा हा हा. आली होती ना,
आणि आता काय म्हणाला?
आली होती.
माझी हाक जर ऐकू आली,
तुझी हाक माझ्या कानी ऐकू गेली.
मग माझ्या हाक्यासाठी का आला नाही?
याला सुद्धा कारण आहे. अरे ते कारण पहिल्यांदा जाणून घ्या आणि मग माझ्यावर रागे भरा.
कारण
याची सुद्धा हाक माझ्या कानी गेली होती.
देवा,
तुझी हाक मला ऐकू आली होती, पण मी येऊ शकलो नाही. याच्या मागेही कारण होतं.
कारण काय?
कारण अरे तुला ज्ञातच आहे. सोळा सहस्र एकशे आठ माझ्या बायका आहेत आणि आठ ज्या महत्त्वाच्या आहेत त्यातील महत्वाची माझ्यासाठी आणि माझी आवडती रुक्मिणी. तिच्या सदन मी होतो. तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावता क्षणी तुझ्या हाकेसरशी हा देव तिथे तात्काळ बसला गेला.
काय?
हो तुझ्या हाकेवर.
काय म्हणालास?
हो.
माझ्या हाकेवर? देवा नेमकं तुला मला काय सूचित करायचं आहे?
म्हणजे तुझ्या हाकेवर असं नाही. मी तिथं गेल्यानंतर पंच भगवानाचं भोजन माझ्यासमोर वाढून ठेवलं होतं आणि ते भोजन भक्षण करण्यासाठी पाटावर मी बसलो होतो. आता मला सांग अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे मग त्याचा त्याग करून मी इथं कसा आलो असतो? म्हणून येऊ शकलो नाही.
म्हणजे अन्न देवतेचा अपमान होऊ नये म्हणून माझ्या हाकेसरशी तू आला नाही.
जरूर. त्रिवार सत्य आहे.
देवा क्षमा कर मला. नसता राग धरला.
याच्याही पेक्षा तुझा उत्कर्ष होईल असा शुभाशीर्वाद तुला आहे.
देवा यानं हाक दिली तेव्हा तू भोजनाच्या ताटावर बसलास म्हणून येऊ शकला नाही.
हा. खरंय. हम्म.
मग मला सांग मी हाक दिली तेव्हा का आला नाही?
काय ते? तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलं.
आजोबा
देव काय म्हणतो हे नीट ऐकून घे.
आतापर्यंत त्या देवाला भजलं पुजलं तो देव माझ्या हक्कावर पाणी सोडतो म्हणजे माझ्या हक्काला काही किंमत नाही की का?
नाही नाही हे स्वाभाविक आहे. त्याला राग येणं स्वाभाविकच आहे.
हम्म माझ्या हक्कावर पाणी सोडतो.
त्याला असं वाटलं असेल की मी हाकेवर पाणी सोडलं.
अरे ऐकून घे देव काय सांगतोय ते.
अरे ऐकून तरी घे. तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलेलं नाही.
मग
तुझी ज्यावेळी हाक मला ऐकू आली त्यावेळी सुद्धा मी निमग्न होतो. महत्त्वाच्या कामात होतो. कळलं?
आणि म्हणून माझ्या हक्कावर पाणी सोडलं.
अरे संकल्प होता का? हातावरून सोडलं.
हा हा हा
आणि त्याच वेळी नेमकी तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावली होती म्हणून मी असं म्हणालो तुझ्या हाकेवर मी पाणी सोडणार नाही.
म्हणजे देवा माझी सुद्धा हाक ऐकू आली.
हा. हा.
तेव्हा व्यस्त होता म्हणून आला नाही.
आणि सर्व झाल्यानंतर याची हाक ऐकू आली म्हणून इथपर्यंत आलो.
क्षमा कर, क्षमा कर.
तुलाही शुभ आशीर्वाद आहे. तर पार्था अनेक विचारांची विचारवली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली तुमच्या सर्वांच्या मनात आहे असा मनोभास मला होतोय. नेमकं झालंय काय?
देवा तुला ज्ञात आहे.
हा. हम्म.
आज पांडवांनी अनेक अश्वमेध करण्याचा यत्न केला.
जरूर.
आणि त्यासाठी पृथ्वी दिग्विजयासाठी सोडलेला श्याम कर्ण वारू या वारूच्या रक्षणासाठी पांडव जगातील हे बालवीर त्याच्या मागावर असतात.
हा. हम्म.
पण आज अकस्मात प्राप्त काळ होता क्षणी अश्वाला गती देण्याचं कार्य बालवीरांनी केलं.
हा.
पण एकाएकी अश्व अदृश्य झाला.
हम्म.
यांना कुठेही तो सापडला नाही. हे सशंकित.
होऊन आमच्यापर्यंत शावणीत आले आणि आमचा मार्गदर्शक तू.
आणि म्हणजे पार्था आज कुठंतरी तुम्ही अडचणीत सापडलात म्हणून माझा सावा केला.
देवा वेळोवेळी तू मार्गदर्शन आम्हाला केलंस.
काय? हो.
त्या अनुषंगानं आम्ही वाटचाल केली.
हा. जरूर.
पांडवांना प्रत्येक वेळा विजय.